Marathi S News आयोजित गणेश चतुर्थी निमित्तानं माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड दोन हजार तेवीस व चोवीस घरगुती गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत अनेकांनी आकर्षक घरगुती गणपती सजावट केली होती. या स्पर्धेत श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील गुरुप्रसाद पवार यांनी दोन हजार बावीसमध्ये शेतकरी राजा गणपती सजावट केली होती, तर कोल्हापूर येथील श्री महेश कडणे यांनी आपल्या घरात दोन हजार तेवीसमध्ये करवीर निवासिनी महालक्ष्मी व दोन हजार चोवीसमध्ये पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर गर्भगृहाची प्रतिकृती साकारली आणि हा घरगुती देखावा महाराष्ट्रामधील हजारो दर्शकांनी प्रथम क्रमांकाची पसंती दर्शवली. यामुळे दोन हजार बावीसमध्ये नृसिंहवाडीचे गुरुप्रसाद पवार आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या सलग दोन वर्षी माझा बाप्पा लय भारी अवॉर्डचे मानकरी कोल्हापूरचे महेश कडणे हे ठरलेत. त्यांना खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड देऊन गौरवण्यात आला. यावेळी संपादक संदीप अडसूळ, दिलीप कोळी दिवाण, अमोल कोरे, शीतल आंबी, उमेश शिंदे, चंद्रकांत मुरस्कर आदींसह विविध भागातील सरपंच, नागरिक उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.